सत्येंद्र जैन, मनीष सिसोदिया, संजय सिंग आणि आता खुद्द अरविंद केजरीवाल यांना कथित दिल्ली मद्य घोटाळ्याप्रकरणी EDनं अटक केली आहे. मुळात दिल्ली उच्च न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांच्या अटकेला स्थगिती देण्याची याचिका फेटाळून लावली आणि त्यांना कोणताही दिलासा देण्यास नकार दिला. त्यानंतर लगेचच दिनांक 21 मार्च रोजी रात्री 2 तासांच्या चौकशीनंतर केजरीवाल यांना EDकडून अटक करण्यात आली. पण त्यानंतर EDकडून जे आरोप केजरीवाल यांच्यावर करण्यात आले ते अटकेच्या बातमीहून अधिक धक्कादायक होते. त्यामुळेच केजरीवालांच्या अटकेनंतर EDकडून करण्यात आलेल्या आरोपांवर आणि धक्कादायक खुलाशांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज मंगाल. विषयाची सुरुवात करण्याआधी दिल्ली दारू घोटाळा काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊ. याचा सविस्तर व्हिडिओ देखील आय बटनमध्ये तुम्ही पाहू शकता, ज्याचं शीर्षक होतं दिल्ली मद्य घोटाळा प्रकरण काय आहे. मुळात कथित दिल्ली मद्य घोटाळा हा दिल्लीचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि उत्पादन शुल्क मंत्री मनीष सिसोदिया यांनी लाच घेऊन दिल्लीच्या उत्पादन शुल्क धोरणात बदल केले या मुख्य आरोपांनंतर चर्चेत आला. दिनांक 17 नोव्हेंबर 2021 मध्ये दिल्लीच्या केजरीवाल सरकारनं नवीन उत्पादन शुल्क धोरण लागू केलं. नवीन उत्पादन शुल्क धोरण लागू केल्यानंतर दिल्ली सरकारने दारू विक्रीच्या व्यवसायापासून स्वतःला दूर केलं. नवीन धोरण लागू झाल्यानंतर शासनामार्फत चालवण्यात येणारी सुमारे 600 मद्य विक्रीची दुकानं बंद करण्यात आली. दारू खरेदी अधिक आकर्षक करून अधिकाधिक महसूल मिळेल असा दावा त्यावेळी केजरीवाल सरकारनं केला होता. पण खुलेआम मद्य विक्रीला परवानगी दिल्यानंतरही महसुलात वाढ होण्याऐवजी नुकसान झालं, कारण नवीन मद्य धोरणानुसार 32 झोनमध्ये केवळ 16 कंपन्यांना परवाना देण्यात आला. त्यामुळे स्पर्धा संपली आणि या 16 कंपन्यांची मक्तेदारी निर्माण झाली आणि परवाना धारकांचं नुकसान झालं. दरम्यान आर्थिक गैरव्यवहाराचेही आरोप आपच्या नेत्यांवर करण्यात आले आणि त्यांना अटक झाली. आता केजरीवालांच्या अटकेनंतर समोर आलेल्या काही बातम्यांवर आणि EDच्या आरोपांवर नजर टाकू. सगळ्यात पहिला आरोप म्हणजे सदर घोटाळ्यातून 600 कोटींची कमाई केल्याचा आरोप आहे. त्यात 100 कोटींची लाच देऊन दक्षिण लॉबीच्या माध्यमातून 592 ते 600 कोटींचा नफा कमावला गेला. या दक्षिण लॉबीमध्ये तेलंगणामधील आमदार के कविता, congressचे खासदार मंगुटा श्रीनिवासुलू रे, त्यांचा मुलगा राघव मंगुटा आणि अरबिंदो ग्रुपचे प्रमोटर सरथ रेड्डी तसंच बरेच जण सहभागी होते. मंगुटा रेड्डी यांनी न्यायालयात दिलेल्या जबाबात सांगितलं की उत्पादन शुल्क धोरणाबाबत आपण केजरीवाल यांची भेट घेतली होती, तेव्हा 2 वेळा लाचेची रक्कम देण्यात आली. उत्पादन शुल्क धोरणाचा फायदा घेण्याच्या बदल्यात लाच मागितली जात होती आणि तसं न केल्यास नियमात बदल केला जाईल असं सांगण्यात आलं. दुसरा आरोप म्हणजे दिल्ली मद्य घोटाळ्याचे मास्टरमाइंड अरविंद केजरीवालच आहेत. EDनं सांगितलं की दिल्ली मद्य घोटाळ्याचे मास्टरमाइंड म्हणजेच मुख्य सूत्रधार अरविंद केजरीवाल आहेत. त्यांनी लाचखोरीतून मिळवलेले पैसे गोव्याच्या निवडणुकीसाठी वापरले.
यात गोव्यातील आम आदमी पार्टीच्या उमेदवाराला 45 कोटी रुपये रक्कम देण्यात आल्याचं EDनं न्यायालयात सांगितलंय. त्यामुळे EDनं कोर्टात युक्तिवाद करताना अरविंद केजरीवाल हे मद्य घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार असल्याचं सांगितलं. त्यानंतर EDनं केलेला तिसरा आरोप म्हणजे मद्य धोरणाच्या माध्यमातून लाच घेता येईल आणि मग लाच देणारे नफा कमवू शकतील अशा पद्धतीनं हे धोरण तयार करण्यात आलं होतं. याबद्दल अरविंद केजरीवाल हे दारू घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार असल्याचं ASGनं स्पष्टपणे सांगितलं. त्याचबरोबर सदर धोरणाच्या निर्मितीत त्यांचा थेट सहभाग असून घोटाळ्याच्या माध्यमातून गोव्यातील निवडणूक प्रचारातही ते सक्रिय होते. या काळात ते तत्कालीन उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या पूर्ण संपर्कात असल्याचं EDनं न्यायालयात सांगितलं. त्यानंतर EDने केलेला चौथा आरोप म्हणजे दिल्ली सरकारमधील मंत्र्याला दिलेल्या बंगल्यात घोटाळ्याशी संबंधित दलाल राहत होते. EDनं न्यायालयाला सांगितलं की विजय नायर जे आम आदमी पार्टीचे संपर्क प्रभारी देखील आहेत ते अरविंद केजरीवाल यांच्या शेजारी राहत होते. ते राहत होते ते घर दिल्लीचे परिवहन मंत्री कैलास गेहलोत यांना देण्यात आलं होतं. पण कैलास गेहलोत त्यांच्या नजफगडच्या घरात राहतात. तसंच विजय नायर हे दारू माफिया आणि आम आदमी पक्षाच्या साऊथ लॉबीच्या मध्यस्थ होते. EDच्या म्हणण्यानुसार अरविंद केजरीवाल यांनी दक्षिण लॉबीकडून मदत देण्याच्या बदल्यात लाच मागितली होती. त्यानंतर पाचवा आरोप म्हणजे केजरीवाल यांच्या घरातून EDच्या अधिकाऱ्यांबद्दल 150 पानांचा अहवाल सापडला. यासंबंधी EDनं प्रश्न उपस्थित केला की केजरीवाल EDच्या अधिकाऱ्यांची हेरगिरी करत होते का? कारण अधिकाऱ्यांच्या कुटुंबापासून त्यांच्या संपत्तीपर्यंतचा सर्व तपशील गोळा करण्यात आला होता. केजरीवाल यांच्याकडून अतिरिक्त संचालक कपिल राज आणि विशेष संचालक सत्यव्रत, घोटाळ्याची चौकशी करणारे अधिकारी यांच्यावर लक्ष ठेवण्यात येत होतं. कारण यासंबंधीची सर्व माहिती EDला केजरीवालांच्या घरातून सापडलेल्या अहवालात मिळाली. विशेष म्हणजे या अहवालात कपिल राज आणि सत्यव्रत हे दोन अधिकारी काय करतात, कोणती प्रकरणं ते हाताळतात आणि दोघांकडे किती मालमत्ता आहे या सगळ्यांची संपूर्ण माहिती केजरीवाल यांनी तयार केली होती. पण आता EDनं सर्व कागदपत्र ताब्यात घेतली आहेत. तसंच याआधी मनीष सिसोदियांच्या जामीन अर्जावर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निकालात EDने 388 कोटी रुपयांचे बेकायदेशीर व्यवहार झाल्याचे नमूद केलं होतं. त्याचबरोबर दिल्ली मद्य घोटाळ्यातून झालेल्या नफ्याचा वापर पंजाबच्या निवडणुकीसाठी केल्याचाही आरोप करण्यात आलेला आहे. पण या सगळ्यात हे आरोप सिद्ध झाले तर आम आदमी पार्टीचं अस्तित्व संपुष्टात येईल असं मत राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. दरम्यान आता केजरीवालांना 28 मार्चपर्यंत दिल्ली न्यायालयानं कोठडी सुनावलेली आहे. त्यानंतर या प्रकरणाशी संबंधित आणखीन काही नावं समोर येण्याची शक्यता आहे. तरी तुम्हाला EDनं केलेल्या आरोपांबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.